सध्या निवडणुकांच्या प्रचाराची खऱ्या अर्थानं रणधुमाळी वगैरे काही सुरू झालेली नाही असं म्हणणाऱ्यांना फक्त दिसतोय तो devendra fadanvis आणि sharad pawar यांच्यातला संघर्ष. अनेक जण म्हणतायत की पवारांनी फडणवीसांना धोबी पछाड दिलाय, दाखवला जानकर आणि उचलला mohite patil. आता madha loksabha मतदारसंघात जे काही घडतंय त्या नाट्याचे खरे सूत्रधार तर देवेंद्रजीच आहेत. त्यांनीच महादेव जानकरांना पवारांच्या गोठात धाडलं होतं आणि काही काळ पवारांसकट सगळ्यांनाच गाफील करून नंतर मग त्यांना परत बोलावून घेतलं. आणि हे दोन्ही नेते एकमेकांवर आपले ठेवणीतले डाव टाकून समोरच्याची पाठ मातीला लावण्याचा आटोकाट प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. कधी याचं पारडं जड तर कधी त्याचं पारडं जड असंही दिसतंय. आणि असं असताना ज्या पद्धतीनं आपण एक थिअरी मांडली होती की बारामतीचा भुलभुलैया पवारांना अधिकाधिक कसा गुंगवत आणि गुंतवत जाईल याकडे देवेंद्रजींचं सारं लक्ष लागलेलं आहे. जेव्हा दिल्लीतूनच आदेश आलाय की इस बार बी फॉर बारामती करके ही दिखाना है म्हटल्यावर त्यावर लक्ष केंद्रित केलं जाणारच होतं. पण त्यामुळे झालं असं की sharad pawar नावाचं तेल लावलेला वस्ताद पुन्हा एकदा सक्रिय झाला आहे आणि आपणच या आखाड्यातले खरे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आहोत हे सिद्ध करण्यासाठी सज्ज झालं आहे. त्यामुळेच पवारांनी वाघाच्या शिकारासाठी देवेंद्रजींकडून जानकर नावाच्या पिंजऱ्यात लावलेल्या शेळीला ओळखलं होतं आणि त्या खेळीला रातोरात प्रत्युत्तर देण्यासाठी ते तडक सोलापुरातल्या सगळ्या प्रभावशाली नेत्यांच्या दारात उभे राहिले होते. त्यातूनच विजयसिंग mohite patil या माळशिरसमधल्या तालेवार घराण्याकडं पवार मदत मागायला पोहोचले. आपले कारखाने, आपल्या सहकारी संस्था वाचवण्यासाठी हेच mohite patil दोन हजार एकोणीसमध्ये देवेंद्र शरण गेले होते आणि दोन हजार वीसला विजयदादांचे पुत्र रणजितसिंग mohite patil यांची विधान परिषदेवर वर्णी देखील लागली होती. एन सी पीमध्ये असताना विजयसिंग mohite patil हे शरद पवारांनंतरचे दोन नंबरचे नेते होते. सत्ता काळात त्यांना उपमुख्यमंत्री पदही दिलं गेलं होतं. पण sharad pawar हे एका बाजूला आपल्या नेत्यांना चुचकारत असतात तर दुसऱ्या बाजूला आपल्या हस्तकांकरवी त्या गड्याला बोचकारण्याचेही उद्योग करत असतात. पवारांचं राजकारणच या सूत्राभोवती फिरत आलंय की कुणालाही सेटल होऊ द्यायचं नाही. तसंच मोहिते पाटलांना बोचकारायला त्यांनी अजित पवार नावाचा बोका सोडला होता मोहिते पाटलांवर. अजितदादांचं आणि विजयसिंग मोहिते पाटलांचं पटत नव्हतं. दादा मोहिते पाटलांची पक्षांतर्गत नाकेबंदी करून कुचंबणा करत होते हे जगजाहीर होतं. पुढे या घुसमटीतून आणि तब्येतीच्या कारणांमधून विजयसिंह सक्रिय राजकारणातून बाहेर पडले होते. आता इथे केवळ mohite patil घराण्याचे प्रमुख म्हणूनच कालपासूनच्या सगळ्या राजकीय नाट्यात मध्यवर्ती खुर्चीत बसलेले दिसत आहेत. इथं खुर्ची किंवा व्हीलचेअर मध्यवर्ती आहे बरं का.
विजयदादा अद्याप या नाटकाच्या मध्यवर्ती भूमिकेत शिरलेले नाही आहेत, कारण सुपुत्र रणजितसिंग mohite patil हे आजही भाजपाचे विधान परिषदेवरचे आमदार आहेत. त्यांनी भाजपा सोडलेली नाही आहे. पुतण्या धैर्यशील mohite patil यांच्या महत्त्वाकांक्षा जपण्यासाठी शरद पवारांच्या या खेळीत विजयदादा सहभागी झालेले असावेत आणि मग सुरू झाला बीडचं पार्सल परत पाठवण्याच्या वल्गना वगैरे. मित्रो, sharad pawar आणि जयंतराव पाटील हे दोघेच सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र गटाच्या तंबूचे खांब आहेत आणि तेच या सगळ्या म्हणजे पक्षप्रवेश, फोडाफोडी, याला पकड त्याला उचल या भानगडींमध्ये अडकलेले आहेत. पण दुसऱ्या बाजूला यांचा सामना थेट ज्यांच्याशी रंगतोय त्या देवेंद्र फडणवीसांकडे जरा कटाक्ष टाका. हा माणूस आपल्या सगळ्यात मोठ्या राजकीय शत्रूला एका लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्या मतदारसंघात डॅमेज कंट्रोलच्या कामात गुंतवून ठेवत, म्हणजे आधी बारामतीत नंतर आता माढ्यात असं गुंतवून ठेवत स्वतः मात्र राज्याच्या कानाकोपऱ्यात सभा गाजवतोय. होय, मी devendra fadanvis यांच्याबद्दलच बोलतोय आणि त्यांच्या सध्या सुरू असलेल्या प्रचारसभांबद्दल बोलतोय. देवेंद्रजी हे महायुतीचे नुसते स्टार प्रचारकच नाही आहेत बरं का, तर ते संकटमोचक म्हणून सर्वत्र हजर असतात. जिथं जिथं पॉलिटिकल क्रायसिस निर्माण होताना दिसतंय तिथं देवेंद्रजी हजर असतात. तिथला गुंता सोडवणं हे फडणवीसांचंच काम असतं, कारण नेते कुठल्याही पक्षाचे असोत त्यांचा विश्वास हा देवेंद्रजींच्या शब्दांवरच अधिक असल्यानं ते सतत या चक्रात व्यस्त असतात. असं असूनही आणि अद्याप राज्यातल्या निवडणुकांमधला मतदानाचा पहिला टप्पा उरकलेला नसतानाही या नेत्यांना काल पंधरा एप्रिलपर्यंत जवळपास सोळा सतरा जाहीर सभा उरकलेल्या आहेत. अकरा एप्रिलला गडचिरोलीत, तिथून चंद्रपूर, मग नांदेड, बाराला रामटेक आणि नागपूर मतदारसंघात तीन सभा, तेराला मांडळ, भिसी, वणी अशा नागपूर चंद्रपूरसाठी तीन सभा आणि एकूण काहीशे किलोमीटरचा प्रवास, संपूर्ण दिवस ऑक्युपाय वापलेला. चौदाला गडचिरोली, गोंदिया, साकोलीत amit shah च्या सोबत अशा तीन सभा.
Storyblocks Audio. Storyblocks Audio. Storyblocks Audio.
Storyblocks Audio.
पंधराला पुन्हा भंडारा, गोंदिया, नागपूर, आज सकाळी सोलापूर माढा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी, त्यानंतर पुन्हा विदर्भात दोन सभा. एकंदर मागच्या चार ते पाच दिवसात देवेंद्रजींनी पूर्व विदर्भ पिंजून काढलेला दिसतोय. आणि विशेष म्हणजे त्या प्रत्येक सभा हे हजारोच्या संख्येनं ओसंडून वाहताना दिसत आहेत.
Storyblocks Audio. Storyblocks Audio.
विरोधक अद्याप त्यांना बसणाऱ्या धक्क्यांमधून सावरत नाही आहेत. एका बाजूला ते सभा घेतील तेव्हा घेतील, पण राजकीय भाष्य करताना ज्या शरद पवारांना देवेंद्रजींच्या समोर आणून उभं केलं जातं की या दोन नेत्यांमध्ये महाराष्ट्रातल्या लोकसभेची लढाई जी काही कुस्ती आहे ती जुंपलेली आहे, ते sharad pawar आज सोळा एप्रिल दोन हजार चोवीस या तारखेला देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांच्या बरेच मागे पडलेले दिसतात. योद्धा जो असतो त्याला एका बाजूला मैदानी लढाया आणि दुसऱ्या बाजूला सदरेवरची खलबतं, रणनीती, या दोन्ही आघाड्या सारख्याच सांभाळाव्या लागतात. देवेंद्रजी या दोन्ही आघाड्या लिलया सांभाळत आहेत सध्या. आज त्यांच्या ज्या सभा होत आहेत या फक्त भाजप उमेदवारांसाठी नाही आहेत, तर मित्रपक्षांच्या उमेदवारांनाही त्या हव्या आहेत. देशात जसं मोदीजी, amit shah, योगीजी यांना जबरदस्त डिमांड आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात उमेदवाराला वाटतं की माझ्या मतदारसंघात यातल्या एका नेत्याची सभा व्हायला हवी. तसाच डिमांड महाराष्ट्रात देवेंद्रजींना आहे. मतदानाचा पहिला टप्पा संपेपर्यंत देवेंद्रजींच्या सभाचं अर्धशतक झालेलं असेल, पण महायुतीतल्या प्रत्येक उमेदवाराला आपल्या मतदारसंघात देवेंद्र फडणवीसांची एक सभा हवीच आहे. महाराष्ट्राबाहेरही देवेंद्रजींच्या सभांची मागणी आहे, ते जाऊनही आले सुरुवातीला. त्यामुळे आता तरी कागदावर एकशे पंचवीसपेक्षाही जास्त सभा देवेंद्रजींना घ्याव्या लागतील असा अंदाज आहे. मागच्या पाच दिवसात वीस सभांचा झंझावात आणि पूर्व विदर्भात भगवी लाट. हे चित्र भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादीच्या महायुतीला सुखावणारं जरी असलं तरी विरोधकांच्या उरात धडकी भरवणार आहे. देवेंद्रजी जोमात आणि पवार गँग कोमात असंच सध्या वातावरण आहे.
कारण जे sharad pawar सिल्वर ओकवर बसून महाराष्ट्राचं भाग्य लिहित होते त्या पवारांना देवेंद्रजींनी अगदी बारामतीत आणि नंतर माढ्यात अडकवून स्वतः मात्र प्रचारात आघाडी घेतलेली. त्यामुळे खरा चाणक्य सिल्वर ओकवर नाही तर सागरवरच बसलेला आहे, जो सध्या पायाला भिंगरी लावून विदर्भ पिंजून काढतोय. पण विरोधकांना एकेका तालुक्यात किंवा जिल्ह्यातल्या राजकारणातली पडझड रोखण्यासाठी तिथेच गुंतवून ठेवतोय. त्यामुळे खरा चाणक्य कोण हे मला नव्यानं सांगायला नकोच आहे. मित्रो, निवडणुकांमध्ये कधी याचं पारडं जड तर कधी त्याचं पारडं. पाच फेजमध्ये होणारं मतदान म्हणजे ते चारशे मीटर्स रिले शर्यत असते ना, तसं असतं. यातल्या एकाही बॅटन होल्डरनं, त्या स्पर्धकानं गती आणि लय गमावली, अगदी सेकंदानेही कमी पडली तर पुढचा टप्पा अवघड होऊन बसतो. पण देवेंद्रजींनी सध्या पहिल्या टप्प्यातच एवढी जोरदार मुसंडी मारली की ही शर्यत त्यांना जिंकणं अवघड ठरेल असं वाटत नाही. बघूया, पुढच्या टप्प्यांकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.